Sunrise M T nine two five D I हा भारतातला पहिला अडीच फुटी अठरा एच पी तीन सिलेंडर इंजिन असलेला मिनी ट्रॅक्टर आहे, जो शेतीच्या प्रत्येक कामांसाठी खास डिझाईन केलेला आहे. या ट्रॅक्टरची रुंदी फक्त अडीच फूट आहे, ज्यामुळे तो लहान जागेतही सहजपणे काम करू शकतो. प्रमुख वैशिष्ट्ये. यामध्ये अठरा एच पी क्षमतेचे तीन सिलेंडर व्ही एस टी कंपनीचे इंजिन आहे. यात सहा फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स गिअर्स आहेत. याचा कमाल वेग तीस किलोमीटर प्रति तास आहे. ट्रॅक्टरचे वजन सातशे किलो आहे आणि तो फक्त दहा फुटांच्या जागेत सहज वळू शकतो. एडीडीसी हायड्रॉलिक सेन्सर आणि ड्युअल लीव्हर प्रणालीमुळे काम करणे सोपे होते. पाचशे चाळीस आरपीएम पीटीओ स्पीड उपलब्ध आहे. मागील टायरचा आकार सहा बाय सोळा आणि पुढील टायरचा आकार चार पन्नास बाय दहा आहे. साईड शिफ्टिंग गिअर, कमी आवाज, शून्य कंपन आणि सेल्फस्टार्ट यांसारखी आधुनिक वैशिष्ट्ये यात आहेत. हा ट्रॅक्टर लहान, चपळ आणि मजबूत असल्याने विविध प्रकारच्या शेतीच्या कामांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. आजच संपर्क करा. सात चार चार सात पाच पाच दोन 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 चार.